माजी आमदार Bacchu Kadu यांना तीन महिन्याच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. मुंबईतील सत्र न्यायालयानं बच्चू कडूंना तीन महिन्याच्या तुरुंगवासासह दहा हजार रुपयाच्या दंडाची शिक्षा सुनावली. तीन वेगळ्या गुन्ह्यांमध्ये त्यांना कोर्टाने ही शिक्षा सुनावली. दोन हजार अठरा मध्ये Bacchu Kadu यांनी I S अधिकारी प्रदीप पी यांच्या कार्यालयात राडा केलेला होता. त्या प्रकरणी सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल त्यांना ही शिक्षा सुनावण्यात आली आहे.
पण भारतरत्न या कॅटेगरीतल्या असणाऱ्या
तर याच प्रकरणात त्यांना जामीनही मिळालेला आहे. आत्ताची ही सगळ्यात मोठी अपडेट आहे.
त्या नाही कराव्या याच्या काही आचारसंहिता आहे.
तीन महिन्याचा तुरुंगवास होता, मात्र आता याच प्रकरणात त्यांना जामीन मिळालेला आहे. सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी त्यांना ही शिक्षा सुनावण्यात आलेली होती, मात्र त्यांना जामीन मिळालेला ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. गुन्ह्यात कोठडीसह दहा हजारांचा दंडही ठोठावण्यात आलेला होता. बच्चू कडूंना तीन महिने तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आलेली होती. तर स्वतः Bacchu Kadu आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत. तर सर, तुरुंगवासाची शिक्षा आणि त्यानंतर लगेचच जामीनही तुम्हाला मिळालाय.
हॅलो
माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय सर?
हॅलो हा, आवाज येतोय. हा, आवाज येतोय.
तीन महिन्याचा तुरुंगवास आणि त्यानंतर लागलीच तुम्हाला जामीन मिळालेला आहे.
हा, एकूण सहा महिन्याचा आहे. दोन केसेसमध्ये तीन तीन महिन्याचे असे सहा महिने आणि शिक्षा मात्र तीन महिन्याची भोगावं लागेल.
हम्म. हम्म.
परीक्षा पोर्टलचा विषय होता. महापरीक्षा पोर्टल जेव्हा महाराष्ट्रात सुरू होतं तेव्हा प्रचंड गोंधळ होता, मास कॉपी होत होते. सामान्य विद्यार्थी मार मेहनत करून सुद्धा त्याची नियुक्ती होणं, त्याची निवड होणं फार कठीण होते. आणि जे व्यापम घोटाळा झाला होता एम पी मध्ये, मध्य प्रदेशात, त्याच कंपनीला महाराष्ट्रात काम दिलं होतं आणि या सगळ्या बाबी आम्ही उघडकीस आणल्या.
हम्म. हम्म.
परिणाम आमच्यावर गुन्हा दाखल झाला आणि आज सजा सुनावली. खूप वाईट व्यवस्था आहे. आम्ही विद्यार्थ्यांसाठी लढलो.
हम्म.
या कष्टकरी, कामकरी, शेतकरी, मजुरांचे मुलं जेव्हा प्रचंड अभ्यास करतात आणि अभ्यास केल्यानंतर ते जेव्हा घोटाळे होते तेव्हा नैराश्य येतं आणि ते येऊ नये. परीक्षा ह्या पारदर्शक पद्धतीनं झाल्या पाहिजे, एवढ्या फक्त आमचं मागणी होती आणि त्याचा परिणाम आज आम्हाला म्हणजे शिक्षा भोगावं लागतं. हे अतिशय वाईट आहे. म्हणजे त्या अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही.
हम्म.
तिथं पूर्ण सिस्टीमच गोंधळलेली होती. संपूर्ण केंद्रावर कसे पैसे घेऊन कसे पोरं पास करायचे, ही सगळी व्यवस्थेच्या विरोधात आवाज उठवणं म्हणजे कठीण होतं.
अगदी निश्चित. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. Bacchu Kadu आपल्या बरोबर स्वतः जोडले गेलेले होते. सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी त्यांना ही शिक्षा सुनावलेली होती, मात्र त्यांना जामीन मंजूर झालाय.
Zee चोवीस तास.